गेल्या काही महिन्यांपासून beed जिल्हा हा बिहार झालाय अशी चर्चा व्हायची. गुन्हेगारी आणि घटनाच अशा घडल्या की beed हे कुप्रसिद्ध झालं होतं. पण आता beed जिल्ह्यातून सर्वाधिक upsc ranker समोर आल्यानंतर beed पुन्हा अधिकाऱ्यांचा जिल्हा म्हणून प्रसिद्धीस आला आहे. याच यशस्वी तरुणांचा बीडच्या पाटोदा तालुक्यातील नायगाव येथे सत्कार पार पडला. यामध्ये आमदार suresh dhas देखील सहभागी झाले होते. यावेळी या भावी अधिकाऱ्यांची मिरवणूक सुद्धा काढण्यात आली होती. suresh dhas यावेळी काय म्हणाले ते ऐका.
चांगली आहे. बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये आम्ही पाठीमागं नावे आहो. UPSC मध्ये 3 मुलं आमची या ठिकाणी आलेले आहेत.
या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्वांचे आभार.
या गावचा मुलगा आहे आवटे, पंकज आवटे, त्याच्यानंतर सुशील गीते आणि परळीचा पांगरीचा मुंडे, असे 3 मुलं या ठिकाणी आले.
माननीय माऊली आप्पा जरांगे, प्रकाश कवटेकर, दीपक तात्या कांबळे, किरण शिंदे, भागवतराव येवले साहेब, कृष्णा तात्या कानसंबळ, बाळासाहेब डवरे, महादेवजी जायभाये, किरण डवरे, केशवजी गोंडवे, रामा गाडे, वीर साहेब, डॉक्टर गुंड साहेब, डॉक्टर शेखरे साहेब,
वेगवेगळ्या MPSCच्या परीक्षेमध्ये सुद्धा आमची मुलं जास्त पास होतात. याचं कारण आहे की आमचा पट्टा दुष्काळी आहे आणि दुष्काळी पट्ट्यामधल्या आमच्या लेकरांना जाणीव आहे.
डॉक्टर बेग साहेब, श्री.
फौजमध्ये सुद्धा आमची मुलं जास्त आहेत. अनेक ठिकाणी आमची मुलं कुठेही कमी पडत नाहीत, एक नंबरवरती येतात. अतिशय आनंद आहे.
या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या वतीनं
जवळपास म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे 50 मुलं आलेले आहेत त्याच्यामध्ये आमचा वाटा खूप मोठा आहे, याचा आनंद आहे.
ग्रुप स्वागत करण्यात येत आहे.
अण्णा, पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता तो फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याचा कट रचण्यात आला होता अशी माहिती आता समोर आली आहे.
हो, आता त्याच्या बाबतीमध्ये या ज्या लोकांनी हा हल्ला केलेला आहे त्यांच्या नांग्या ठेचण्याचं काम केंद्र सरकार करेल. आमची मिलिटरी पॉवरफुल आहे आणि तुम्ही याच्यावरून ओळखून घ्या की आमची युद्धाची तयारी चालली आणि तिकडची पळापळीची तयारी चाललेली. त्या देशाच्या जो स्वतः मुख्य हे आहे संरक्षणाचा प्रमुख, संरक्षण दलाचा प्रमुख, त्याचं कुटुंबीय ते जर ह्याला इंग्लंडला पाठवत असेल, याच्यावरून ओळखून घ्या काय चाललेलं आहे तिथं ते.
तर upsC मधून उत्तीर्ण झालेले पंकज आवटे, सुशील गीते आणि MPSC मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी बिभीषण बेंद्रे, राजेश निर्मळ, कोमल भोंडवे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पाटोदा तालुक्यात पार पडला. यावेळी बीडच्या तरुणांनी केलेल्या कष्टाचं फळ म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि याच कार्यक्रमाची आता महाराष्ट्रभरात चर्चा होते. एकूणच एकीकडे बीडचं नाव खराब झालेलं असताना दुसरीकडे beed जिल्ह्यातून upsc MPSC ranker समोर आल्यानंतर यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.